आजचा व्हिडिओ आहे खास, कारण की आज आपण बघणार आहोत तांब्याची बॉटल आतून कशी झटकन साफ करायची. आपण बघू शकता जादुई पाण्याचा वापर करताच आपली बॉटल अगदी नवीन सारखी चमकू लागलेली आहे. ही बॉटल आधी एवढी काळसर होती, जादुई पाण्यामुळे ती नवीन सारखी चमकली. त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे झटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हवेच्या आणि पाण्याच्या संपर्कात आल्यामुळे अशा प्रकारे बॉटल काळसर होतात. बाहेरून बॉटल साफ करणं हे शक्य आहे आणि त्यावर आधीच आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पण जेव्हा प्रश्न आतून साफ करण्याचा येतो तेव्हा ते फार अवघड होते. काही केल्या हा काळसरपणा काही जात नाही. म्हणून आज आपण घेऊन आलो एक अशी जादुई ट्रिक ज्यामुळे झटकन आपली बॉटल एकदम नवीन सारखी चमकायला लागेल. त्यासाठी आपण इथे दोन मोठे चमचे मीठ घेणार आहोत. हे साधं आपलं रेग्युलर मीठ आहे. आणि सर्वात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे सिट्रिक ॲसिड. सिट्रिक ॲसिड हे इझिली मार्केटमध्ये मिळून जातं. हे ॲसिडचं पॅकेट जवळपास थर्टी सिक्स रुपयाला मिळते. हे संपूर्णपणे नैसर्गिक आहे आणि हे इटेबल देखील आहे. याचा वापर बहुतेकदा ढोकळा आणि केकमध्ये केला जातो. सायट्रिक ॲसिड म्हणजेच थोडक्यात लिंबूसत्व. जवळपास एक चमचा आपण हे सिट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. अशा प्रकारे ग्रॅन्युअल फॉर्मॅटमध्ये हे मिळतं. आपण हे आता व्यवस्थित चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊयात. हे एकदा छान मिक्स झालं की यामध्येच आपण थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत. साधारण एवढंच पाणी आपल्याला पुरेसं आहे. हे देखील आपण आता व्यवस्थित मिक्स करूयात. हे संपूर्ण पाण्यात व्यवस्थित विरघळलं गेलं पाहिजे, तेव्हाच त्याचा छान इफेक्ट येतो. हेच पाणी आपली बॉटल आतून एकदम चकाचक करणार आहे. या जादुई पाण्याने आपण बॉटल केवळ आतूनच नाही तर बाहेरून देखील स्वच्छ करू शकतो. आपण बघू शकता हे झाकण किती काळपट आहे आणि पाण्यात टाकताच त्याचा कसा रंग बदललेला आहे. आपण अजिबात त्याला घासलं देखील नाहीये आणि काही क्षणातच हे झाकण अगदी नवीन सारखं चमकू लागलेलं आहे. अशाच प्रकारे आपण देखील ही बॉटल अशा प्रकारे चमकू शकता. चला तर आता हे लिक्विड जे आपण केलं होतं तेच आपण बॉटलच्या आत टाकून घेणार आहोत. बॉटलला आपण झाकण लावून घेऊयात आणि साधारण चार ते पाच मिनटं आपल्याला ही बॉटल व्यवस्थित शेक करून घ्यायची आहे, जेणेकरून जी आतमध्ये जो काळपटपणा आहे तो त्या पाण्यामध्ये उतरेल आणि बॉटल आपली अगदी चकाचक होईल. अशा प्रकारे हे आपण व्यवस्थित हलवून घेऊयात. आपण बघूयात काही मिनिटातच आपल्या बॉटलची सगळी घाण या पाण्यामध्ये उतरलेली आहे. आता आपण पाणी बघूयात.
किती घाण आहे या पाण्यामध्ये, पाणी अगदी हिरवसर निघालेलं आहे आणि बॉटल अगदी आपली चमकायला लागली आहे. ही बॉटल ठेवण्यातली असल्यामुळे फार काळी झालेली होती, तरी देखील ती इतकी स्वच्छ निघालेली आहे. आता आपण दुसरी बॉटल बघूयात जी रेग्युलर यूजमधली होती. ती बघू शकता किती छान नवीन सारखी चमकू लागलेली आहे, कारण की ही फार काळसर नव्हती. आजचा हा भन्नाट व्हिडिओ आपल्या सर्वांना फार आवडला आहे, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या अनेक सख्यांना शेअर करा, म्हणजे त्यांची देखील copper ची बॉटल आतून स्वच्छ करण्याचे कष्ट वाचतील. आपल्या चॅनलवर आपल्याला अजून कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल हे नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.